निसर्ग सौंदर्याने, निसर्ग संपत्तीनं समृद्ध असा पश्चिम घाटातला जोडा आणि खानापूर हा भाग. त्याचबरोबर या भागात मोठ्या प्रमाणात शेती आहे. मात्र गेल्या अनेक वर्षापासून इथे मानव आणि वन्य प्राणी यांचा संघर्ष आपल्याला पाहायला मिळतोय. हत्ती, गवेरेडे, डुकर, अस्वल, चितळं यांच्या आणि वन्य प्राणी यांचा संघर्ष सध्या विकोपाला पोचलेला आहे. गेल्या 2 दिवसापासून खानापूर आणि जोडा तालुक्याच्या सीमेवर हत्तीने मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातलेला आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतात घुसून भात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान करीत असल्यानं शेतकऱ्यांचं जिणं आता मुश्किल झालेलं आहे. मात्र याकडे ना सरकारी अधिकारी लक्ष देतात ना वन विभाग लक्ष देतोय. अशा दुर्दैवी अवस्थेत सध्या खानापूर आणि जोडा तालुक्यातील शेतकरी अडकलेला आहे. सरकारकडे, वन खात्याकडे या वन्य प्राण्यांना आवर घालण्यासाठी काहीच योजना नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आणि शेतात वन्य प्राणी येत आहेत. त्याचं हेच उत्तम उदाहरण. हत्तीने मोठ्या प्रमाणात शेतात घुसून भात पिकांचं नुकसान केलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यानं सरकारने याकडे लक्ष देऊन आम्हाला ताबडतोब नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केलेली आहे. केन्ना येयल्ले हत्ती तूं? हत्ती केन्ना येयल्ले?
हत्ती सकाळी.
सकाळी.
पहाटे येयल्ले.
मग?
चाराक काहीतरी.
चाराक.
हे आमच्या शेतामध्ये काहीतरी चाराच्या टायमाक पोचलेले ते.
कितें केलें?
काय कोणी बघून मागीर दुसऱ्यान सांगलें आनी आमी येवन शेतात बघल्यार शेतासून भायर सरून गेले ते.
कितें काय लुकसाण केल्लें आसात?
आणि इकडे सगळे आमचे शेताचे लुकसाण केल्ली आसा. ते गव्हर्मेंटान येवन तेंच्यांनी चवकशी करूं जायी.
कितले हत्ती आसात ते?
ते 5 आसा अशें म्हणटात. आमी काय दोळ्यांनी बघूना, पूण एक बारीक आसा अशें म्हणटात.
तर ह्या सायडीक भागात कितल्या शेतकऱ्यांचें लुकसाण केलां?
काय तरी 7-8 लोकांचें लुकसाण केलां. आतां 2-3 दिवस इकडे आहा ते. म्हणजे आडाळे घातले, हेतूर शितोड्या घातले. कालचे राती परत आनी शितोड्याक येयले ते. परत शितोड आसून आतां हे आमच्या रामनगराच्या हेतूर घुसले सकाळी.